नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण कैरीपासून दोन रेसिपी पाहणार आहोत, कैरीचं पन्हं आणि कैरीचं मेथंबा. इथे ह्या चार कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या दोन कैऱ्याचं आपण पन्हं पाहणार आहोत आणि ह्या दोन कैरीचा आपण मेथंबा पाहणार आहोत. प्रथम आपण कैरीचे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे, व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे. कुकरचं भांडं घेतलं आहे, जाळी ठेवून अर्धा ग्लास पाणी टाकले, पातेले ठेवले, त्याच्यामध्ये दोन कैऱ्या ठेवल्या आहेत आणि एक ग्लास पाणी टाकले आणि कुकरच्या आपल्याला ह्याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मेथांब्यासाठी कैरी व्यवस्थित सोलून घेते आणि हे जे छोटे मोठे जसे हवे तसे तुम्ही काप करा. मी छोटेच काप करणार आहे. हे बघा, छोटे छोटे मी काप तयार केलेत. पॅन गरम झाल्यावरती एक चमचा तेल टाकले, एक चमचा मोहरी, वन फोर्थ हिंग आणि पंचवीस मेथीचे दाणे टाकलेत. जास्त मेथी घेऊ नका, तर कडवटपणा जाणवेल. पंचवीस एक मेथी भरपूर झाली. आणि हे व्यवस्थित मेथीला आपल्याला परतून घ्यायचे आहेत. वन फोर्थ आपल्याला हळद टाकायची आहे. मी इथे तिखट एक चमचा घेतलेला आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट घ्या. आणि ह्या फोडणीला आपल्याला व्यवस्थित परतायचे आहे. हे बघा, छान अशी परतून घेतली आहे मी. आता जे कैरीचे आपण काप केलेले आहेत त्या ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि व्यवस्थित साधारण एक मिनटं मी परतून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घेते. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे पाणी टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून पाच मिनटं आपल्याला हे कैरी शिजवून द्यायची आहे. हे बघा, पाच मिनटं झाले, आपली कैरी छान शिजली आहे. एक कप कैरी आहे, तर ह्यासाठी मी इथे अर्धा कप गुळाचा वापर केला आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचे.
गूळ करपू नये म्हणून दोन चमचे पाणी टाकायचे. पाणी टाकून झाल्यानंतर एकदाच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मिक्स झालं आहे. आता गॅस बंद करून झाकण ठेवायचं आहे. कैरीच्या पणासाठी जी आपण कैरी बॉईल करून घेतलेली ती गरम असतानाच आपण ह्यातला गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, पूर्ण गर व्यवस्थित काढून घ्या. कैरी आपली छान शिजली गेली आहे. कोयला लागलेलं गर पण आपण व्यवस्थित काढायचं आहे. हे बघा, चमच्याने मी गरम असतानाच हे करते. कोय साफ करून घेतली आहे. ही कोय फेकायची नाही, आंबट वरण छान लागतं. एक कप कैरीचं गर आहे, ह्यासाठी एक कपच गूळ घ्यायचं आहे, समप्रमाणात घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त कमी आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी ते समप्रमाण घेतलं आहे. आणि हे गरम असतानाच आपल्याला मिक्स करायचं आहे. गर गरम असतानाच गूळ टाकल्यामुळे पटकन विरघळलं जाईल गूळ आपलं. आता ह्याला पंधरा मिनटं मी झाकून ठेवून देणार आहे. पंधरा मिनटं झाली आहेत. हे बघा, गूळ थोडंफार प्रमाणात आपलं वितळलं गेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे अजून मिश्रण. आणि ज्या गुळाच्या गुठळ्या राहिल्या असतील त्या थोड्या आता आपण मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे बघा, गूळ किसून घेतलं तरीही चालेल. कैरी आणि गुळामध्ये थोडेफार तुकडे जे असतील ते आपण हे चाळणीमधनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा, असं मिक्स केल्याने सगळ्या गुठळ्या आपल्या निघून जातील. छान आपलं कैरीचं पल्प तयार झालं आहे. आता वेलची आणि जायफळची पूड टाकली एक चमचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
पन्ह तयार करूया. दोन चमचे मिश्रण घ्यायचे. चिमूटभर सेंधव मीठ घ्यायचे आणि माठातलं थंडगार पाणी. सेंधव मीठ टाकल्यामुळे चव छान लागते आणि पचायलाही हलकं आहे. हे बघा, छान आता हे आपलं पन्ह, थंडगार पन्ह तयार झालं आहे. मेथांबाही आपला छान झाला आहे. हे बघा, दाटसर झालेला आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. मेथांबाला छान आपल्या चकाकी आलेली आहे. हा मेथांबा वर्षभर आपण खाऊ शकतो. अशाप्रमाणे तुम्ही बनवून बघा. आपण जी रेसिपी बनवली आहे ती चार कैरीपासून बनवली आहे. हे बघा, छान थंडगार पन्ह तयार झालं आहे आणि मेथांबा तयार झाला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि मला सपोर्ट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.